नमस्कार मैत्रिणींनो, जसं तुम्ही बघताय की आता माझा मोबाईल जातोय फ्रीजमध्ये, की माझ्या फ्रीजमध्ये काय आहे हे दाखवण्यासाठी. यामागचा उद्देश दाखवण्याचा हाच आहे की शक्य तितक्या हेल्दी गोष्टी खा, फ्रोझन गोष्टी खाऊ नका. त्यासाठी मी स्पेशल या व्हिडिओ करते. माझ्या घरामध्ये दोन लहान मुलेसुद्धा आहेत. तर आपण बघूया फ्रीझरमध्ये आधी. आता माझं फ्रीझर जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये आता उन्हाळ्याचा सीझन आहे म्हणून हा आईस बनवला आहे, सरबत वगैरे. आम्ही सरबत बनवलं तर फ्रेश सरबत त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. हे चीज कधीतरी सँडविच बनवतो त्यासाठी. आणि याच्यामध्ये आहे, काल मी नारळाचं ओलं नारळ फोडलं तर त्याची चटणी मला बनवायची आहे. याच्यामध्ये आहे अनसॉल्टेड बटर, ते कधीतरी आम्ही वापरतो, आम्ही वापरत नाही बटरही, पण पावभाजीला कधीतरी पावभाजीचा फील यावा म्हणून आम्ही वापरतो. नंतर जर फ्रीझरचं डोअर तुम्ही बघितलात तर याच्यामध्ये हे काही नैसर्गिक ऑर्गॅनिक मसाले आहे, पिझ्झा मसाला किंवा पास्ता, कारण आम्ही घरीच बनवतो मोस्टली. आणि ही जे मसाले तुम्ही दिसत आहात, हे बघतात आहे तुम्ही जे मसाले, आता हे मसाले मी रेग्युलर वापरत नाही, कधीतरी सहा महिन्यातनं एकदा घरी बनवलेले मसाले मी मोस्टली वापरते. आता जाऊया आपण, हा डबल डोअरचा फ्रीज आहे, मुख्य सेक्शनकडे. तर मुख्य सेक्शनमध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे फक्त दही दुधाची भांडी आहेत आणि ड्रायफ्रूट्स आहेत. आधी ह्या बॉक्समध्ये ड्रायफ्रूट्स आहेत. आणि एक हे बरेच लोक कदाचित करत असावेत, हा एक ट्रे आहे मध्ये, ठीक आहे. आता याच्यामध्ये फक्त तुम्हाला दिसतील डाळवा, डाळी, तीळ, यामध्ये सगळ्या प्रकारची कडधान्य आहेत, सगळ्या प्रकारची, रवा, इडली रवा. तर हे इथे का ठेवले आता, मुगाची डाळ, हे माझ्या रोजच्या वापरातल्या वस्तू आहे, मी स्टोअर केले आहे असं नाही आहे, एवढ्या मला लागतात म्हणजे पंधरा ते वीस दिवसामध्ये, कारण रोज आपण दुकानामध्ये वस्तू आणायला जात नाही. आता हे जर मी बाहेर ठेवलं, हे का मी स्टोअर केलं आहे, तर याला तीन दिवसामध्ये किडा लागतो. मी ज्या प्रकारच्या फ्लॅटमध्ये आम्ही राहतो, हे तीळ आहेत, हे साधारण चार दिवसात मला फेकून द्यावे लागतात जर मी हे बाहेर ठेवले. या गोष्टी मी दररोज वापरते, कारण साधारणतः आमचं लाईफस्टाईल हे हेल्दी आहे, त्यामुळे कडधान्याचा भरपूर वापर आम्ही करतो. तीळ, शेंगदाणे, स सर्व गोष्टींचा वापर आम्ही करतो. आता इथल्या ह्या कॅरीबॅग राहिल्यात माझ्या बाहेर काढून टाकायचे, याच्यामध्ये फक्त काहीच नाही आहे, या फक्त कॅरीबॅगच आहेत, कारण याच्यामध्ये मी हिरवी मिरची ठेवते तीन ते चार दिवसांची आणि कढीपत्ता. त्याच्या पलीकडे यात काहीच नसतं. मी दर तीन दिवसांनी भाजी आणायला जाते, कारण भाजी जवळच मिळते. मी भाजीही स्टोअर नाही करत फ्रीजमध्ये, काहीही स्टोअर करत नाही.
आता हा दर दु हा दाराचं सेक्शन इथे बघितलं तर पुन्हा इथे इलायची, ड्रायफ्रूट्स आहे याच्यामध्ये, याच्यामध्ये हे कोरडं खोबरं आहे. हे काहीच बाहेर ठेवू शकत नाही, नाहीतर मी हेही फ्रीजमध्ये ठेवलं नसतं. हे ओरिगॅनो आहे, कसुरी मेथी, आता हा रवा आणि ही चिंच जी आहे, ज्यावेळी फ्रेश चिंच अवेलेबल नसते भाजीवाल्याकडे त्यावेळी मी ही चिंच वापरते. ही मी रेग्युलरमध्ये वापरत नाही. बाकी सगळी ऑरिगॅनोची पॅकेटं आहेत जी मला भेट म्हणून आलेली आहेत, घरातल्या काही नातेवाईकांनी पाठवली आहेत. जर तुम्ही बघितलं तर घरात लहान मुले आहेत माझ्या. माझ्याकडे कुठल्याही प्रकारचा जॅम नाही आहे, कुठलेही आजकाल जे आईवडील मुलांना तळून देतात पदार्थ, रेडी टू यूज फ्राईज असतात किंवा रेडी टू यूज त्या बटाट्याच्या स्माइलीज आहेत, पॅटीज आहेत, असलं काहीही नाही आहे माझ्या फ्रीजमध्ये. आणि माझी मुलं या गोष्टी मागतही नाहीत, कारण त्यांना अतिशय स्वादिष्ट घरगुती हेल्दी खायची सवय आहे. लहान मुलांसाठी भरपूर गोष्टी फ्रीजमध्ये स्टोअर केलेल्या असतात आईवडिलांनी, तुम्ही जर बघितलं तर. आता हा जो बर्फ जरी फ्रीजमध्ये आहे, हा सरबतमध्ये टाकण्याव्यतिरिक्त त्याचा काहीच उपयोग आम्ही करत नाही. फार फार तर मुलं खेळायला घेतात माझी, तेवढी परवानगी त्यांना आहे. तर असा हा माझा फ्रीज आहे. तर साधारणतः फ्रीजमध्ये काय ठेवता यावरही कुटुंबाचं आरोग्य अवलंबून आहे, विशेषतः लहान मुलांचं. याच्यामध्ये फ्रोझन आईस्क्रीम पण तुम्हाला दिसणार नाही. आम्ही फ्रोझन कुठलंही आईस्क्रीम आणून ठेवत नाही. आम्ही नैसर्गिक पद्धतीने बनवलेले आईस्क्रीम्स आणतो आणि ते वेळेवर खाऊन टाकतो. स्टोरेज असं काही नाही आमच्या फ्रीजमध्ये. आणि भरपूर जुना फ्रीज आहे हा, पण अतिशय स्वच्छ आहे, कारण त्यात फारसं काही नाही आहे. तर होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. उद्देश हाच आहे की फ्रीजमध्ये स्टॉक करून ठेवू नका. आपण भारतासारख्या समशीतोष्ण भागात राहतो जिथे बाराही महिने प्रत्येक गोष्ट साधारणतः अवेलेबल असते. स्टोअर करण्याची गरज नाही आहे. इव्हन भाजीपाला पण आपल्याला स्टोअर करण्याची गरज नाही. खूपच व्यस्त असाल तर तुम्ही तीन चार दिवसांचा आणून ठेवू शकता. मी तेही करत नाही, कारण मी खाली जाऊन घेऊन येते. होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एक हेल्दी जीवनशैली आपल्या रोजच्या जगण्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. Thank you so much.